रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यंदा शिरोळच्या उरुसात सर्व पाळणे तीस रुपयात, पहिल्यांदाच साजरा होणार डिजिटल मुक्त उरूस. शिरोळ येथील श्री बुवाबन महाराज उत्सव हजरत नुरखान बादशाह उरूस उद्या रविवार नऊ ते गुरुवार तेरा नोव्हेंबरपर्यंत साजरा होणार आहे. यंदा प्रथमच अष्टविनायक मंडळ शाहूनगर शिरोळ व भैया प्रेमी शिरोळ आयोजित उरुसामध्ये सर्व पाळण्यांचे दर तीस रुपये करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे आणि आचारसंहिता असल्यामुळे प्रथमच डिजिटल मुक्त उरूस साजरा होणार आहे. यामुळे शहराला एक मोकळा श्वास मिळाला आहे. आपल्यासोबत आता उरूस कमिटीचे अध्यक्ष किरण मानेगावडे आहेत, पाहूया काय म्हणतात ते.
नमस्कार. श्री बुवापन महाराज व श्री हजरत नुरखान बादशाह उरूस उद्या दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस ते तेरा अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न होणार आहे. या उरुसामध्ये विशेष व अभिनंदन बाब म्हणजे या वर्षीच्या उरूस कमिटी कमिटीने श्री भैया ग्रुप शिरोळ व श्री अष्टविनायक मंडळ शिरोळ व माननीय श्री अमरसिंह माने पाटील भैया यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय श्री धैर्यशील माने पाटील दादा यांच्या नेतृत्वात यावर्षी आम्ही मी श्री किरण माने गावडे उरूस कमिटीचा अध्यक्ष, श्री बुवापन महाराज मंदिराचा सेवेकरी आहे. आम्ही सर्वांनी मिळून एक निर्णय घेतलेला आहे की लाडक्या बहिणींच्या आग्रहास्तव व सर्वसामान्य सर्वसामान्य लाडक्या भावाला खिशाला परवडेल या उद्देशानं या वर्षीच्या पाळण्याचे दर आम्ही तीस रुपये करत आहोत. हा ऐतिहासिक निर्णय आम्ही यावर्षी घेतलेला आहे. परगावी ऐंशी रुपये शंभर रुपये पाळण्याचे दर असतात. गेली आठ ते नऊ वर्षात तीस रुपये दर कधी झाला नाही. यावर्षी आम्ही असा निर्णय घेऊन लाडक्या बहिणींना एक खुश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी गावातील सर्व पंचक्रोशीतील महिला भगिनींना एक विनंती आहे, आपण या जे आम्ही सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे त्याचा भरपूर लाभ घ्यावा.
रविवारी भव्य राज्यस्तरीय निसर्ग चित्र स्पर्धा होणार आहे. अमरसिंह माने पाटील यांच्या हस्ते उद्घाटन होणार असून अध्यक्षस्थानी प्रकाश गावडे असणार आहेत. यावेळी किरण माने व अजिंक्य पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सोमवारी दहा रोजी बुवापन महाराज महापूजा व महाअभिषेक सकाळी नऊ वाजता होणार आहे. सायंकाळी सात वाजता बुवापन महाराज यांच्या समाधीला गंध लावणं व मानाचा गलेप घालण्याचा कार्यक्रम होणार आहे. रात्री रंग महाराष्ट्राचा हा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. मंगळवारी अकरा तारखेला बिनदाती व दोन दाती बैलगाडी शर्यत, गावातील घोडागाडी शर्यत, मॅरेथॉन स्पर्धा, महिला व पुरुष गट आदी स्पर्धा होणार आहेत. तर सायंकाळी सात वाजता बुवापन महाराज नैवेद्य व गलेप घालण्याचा कार्यक्रम होणार आहे. रात्री बक्षीस वितरण व सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. बुधवारी बारा तारखेला घोडा बैल पळवणे, घोड्यावर बसून शर्यत, गाडी मागून श्वान पळवणे, तर दुपारी भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान होणार आहे. तर सायंकाळी सात वाजता गंधरात्र असून हजरत नूरखान बादशाह गंध व गलेप घालणे. गुरुवारी तेरा तारीख रोजी जनरल दुबैली घोडागाडी शर्यत अ व ब गट होणार आहे व सायंकाळी सात वाजता हजरत नूरखान बादशाह गलेप घालणे आदी सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदा शिरोळच्या उरुसामध्ये आचारसंहिता असल्याने सर्व सांस्कृतिक कार्यक्रम आठ वाजता चालू होऊन दहा वाजता बंद होणार आहेत. याची सर्व रसिक प्रेक्षकांनी याची सर्व रसिक प्रेक्षकांनी याची सर्व रसिक प्रेक्षकांनी नोंद घ्यावी व आचारसंहितेचं कुठेही उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी, असं आवाहन यात्रा कमिटीचे अध्यक्ष किरण मानेगावडे यांनी केलं आहे. यावेळी उपाध्यक्ष सुनील पांढरे, चंद्रशेखर चुडमुंगे, अमित उर्फ बंटी संकपाळ, धैर्यशील पाटील, संदीप माने, मालोजी निंबाळकर, भूषण काळे, सुधाकर गावडे, प्रशांत पाटील, शुभम माने, विशाल कांबळे, अनुज भोसले, संदीप आवळे, सर्जेराव कांबळे, ज्ञानेश्वर पाटील यांच्यासह उरूस कमिटीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
श्री बुवापन महाराज उरूस व श्री हजरत नूरखान बादशाह उरूस दोन हजार पंचवीस उद्या एक दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस ते गुरुवार दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिशय उत्साहात व दिमाखदार अवस्थेत संपन्न होणार आहे. सर्व भाविकांना व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना मी सांगू इच्छितो, या उरुसामध्ये प्रतिवर्षीप्रमाणे होणारे सर्व सांस्कृतिक सांस्कृतिक मनोरंजनाचे कार्यक्रम, स्पर्धा व कुस्त्या ह्या अतिशय मोठ्या रकमेत व उत्साहात साजऱ्या होणार आहेत. या यावर्षी होणाऱ्या उरसाचं विशेष आकर्षण व आनंदाची बाब म्हणजे यावर्षी महिलांच्या आग्रहास्तव व सर्वसामान्य भावांच्या खिशाला परवडेल यासाठी आम्ही पाळण्याचे दर तीस रुपये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. भैया ग्रुपच्या माध्यमातून व अष्टविनायक मंडळ शिरोळ यांच्या माध्यमातून व आमचे नेते माननीय अमरसिंह माने पाटील भैया यांच्या मार्गदर्शनाखाली हा उरूस अतिशय मोठ्या दिमाखदार अवस्थेत यावर्षी होणार आहे. सर्व पंचक्रोशीतील लोकांनी या उरसातील सर्व कार्यक्रमांचा आनंद घ्यावा व प्रत्येक कार्यक्रमाला हजेरी लावावी. तसेच आचारसंहिता चालू असल्यामुळं जे रात्रीचे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत त्याला मर्यादा येणार आहेत, त्यामुळं ते कार्यक्रम रात्री आठ ते रात्री दहा या वाजे वेळेपर्यंत संपणार आहेत. याची सर्व प्रेक्षकांनी भाविकांनी नोंद घ्यायची आहे. कार्यक्रमामध्ये सर्वांनी आचारसंहितेचं पालन करायचं आहे. कुठेही गालबोट लागू नये व आचारसंहितेचा भंग होऊ नये याची सर्वांनी दक्षता घ्यावी, एवढं मी एक सर्वांना कळकळीचं भावनिक आव्हान करतो. तसेच या कार्यक्रमामध्ये जर कुणालाही गा शिरोळ गावातील सर्व तरुण मंडळांना एक आव्हान करतो की या उत्सवामध्ये आपण सर्वांनी आतापर्यंत सहकार्य केलेलं आहे. इथून पुढे सुद्धा या पाच दिवसात आपण अतिशय ताकदीनं सर्व गटतट विसरून हा उरूस साजरा करण्यासाठी आपलं सहकार्य द्यावं आणि प्रत्येक कार्यक्रमात हिरिरीनं भाग घ्यावा असं एक आव्हान करतो. तसेच गलीत मंगळवार दिनांक बंद करा. बुवाफन महाराजांचा जो मानाचा गलीप आहे, जो उरूस कमिटी व नगरपालिकेमार्फत अर्पण केला जातो, तो मंगळवार दिनांक सायंकाळी सात वाजता या ठिकाणी सर्व गावातील तरुण मंडळे व प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते अर्पण केला जाणार आहे. त्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं. तसेच गुरुवार दिनांक तेरा रोजी सायंकाळी सात वाजता श्री नुरखान बादशाह उरुसाचा गलीप या ठिकाणी अर्पण केला जाणार आहे. त्यावेळी सर्व भाविकांनी अतिशय संख्येनं उत्स्फूर्त प्रतिसादात या ठिकाणी हजेरी लावायची आहे. सहभाग सर्वांचा अपेक्षित आहे एवढं बोलतो मी. शेवटी जाता जाता एवढंच बोलतो की श्री बुवाफन महाराजची ताकद अतिशय मोठी आहे. त्यांच्या केलेल्या कामाच्या निष्ठेमुळं व आम्ही वर्षाला जो प्रत्येक पौर्णिमेला जो पौर्णिमेचा प्रसाद घालतो त्या प्रामाणिकपणे व निष्ठेमुळं यावर्षी उरुसाची चिठ्ठी माझ्या नावे म्हणजे श्री किरण बाळासू मानेगावडे यांच्या नावे आली. सर्वांनीच श्री बुवाफन महाराजांची महिमा मोठी आहे. सर्वांनी अतिशय प्रामाणिकपणे त्यांची सेवा करा, कुणाची सेवा वाया जाणार नाही, एवढंच एक भावनिक आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.